नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी खरेदी विक्री या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज शुक्रवारचा बाजार घोडेगाव महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार. समोरील सर्व म्हशी पाहू शकता मित्रांनो. या व्हिडिओद्वारे आपण म्हशींची सगळं सर्व माहिती आपण शेतकऱ्यांना देणार आहोत व म्हैस किती लिटर दूध व किती दिवस दूध देते सगळं आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत मित्रांनो. समोरील ही म्हैस पाहू शकता मित्रांनो, एक तीन दिवसापूर्वी म्हैस खाली झालेली आहे. म्हशीला आत्ता एक दहा ते अकरा लिटर चिक सध्या चालू आहे मित्रांनो. या म्हशीची किंमत शेतकरी सांगतायत एक लाख वीस हजार रुपये, पण समोरासमोर आल्यानंतर म्हशीची किंमत ही एक दहा ते एक पाच हजार रुपयापर्यंत आपल्याला समोरील म्हैस मिळेल मित्रांनो. आणि संपूर्ण म्हशी पूर्ण म्हशी मित्रांनो हरियाणाच्या म्हशी आहेत, एकदम प्युअर चौदा ते पंधरा लिटर गॅरंटेड पिळणाऱ्या म्हशी आहेत. पाहू शकता तुम्ही कासातील अंतर, सडातील अंतर वगैरे, म्हशींची हाईट, म्हशी सर्व मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो. आणि सर्व प्युअर हरियाणा आणि प्युअर मुर्रा आहेत मित्रांनो. म्हशी सगळ्या म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. या समोरील म्हशीची किंमत एक लाख पंचवीस हजार सांगतायत. पण म्हैस ही म्हैस मित्रांनो एक दहाच्या आसपास, एक सात, एक आठ व एक दहाच्या आसपास तुम्हाला म्हैस मिळेल. हे म्हैस पाहू शकता मित्रांनो. सर्व म्हशी मोठ्या मापाच्या व सर्व म्हशी पंधरा, सोळा, तेरा, चौदाच्या आसपास पिळणाऱ्या म्हशी आहेत. म्हशीच्या कासातील अंतर पाहू शकता, म्हशींची हाईट पाहू शकता मित्रांनो. आणि घोडेगावचा बाजार हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार आहे. तुम्हाला माल खरेदी केल्यानंतर अंगाच्या व सडाच्या बोलीत म्हैस दिली जाते. खात्रीशीर म्हशी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करावा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पो पोहोच जातील. काय सर्व म्हशी नव्वद, पंच्याण्णव ते एक लाख ते एक पाच या किमतीच्या म्हशी आहेत. म्हैस जनेल असल्यानंतर म्हैस तुम्हाला दुधाच्या व अंगाच्या सडाच्या बोली दिली जाते आणि गाभण जर असेल तर सडाच्या व अंगाच्या बोली दिली जाते. सर्व म्हशी टॉप क्वालिटीच्या हरियाणाच्या म्हशी आहेत. एकदा अवश्य संपर्क करा, स्क्रीनवर दिलेला नंबर आहे. या म्हशी तुम्हाला आल्यानंतर एक पाच, एक दहाच्या आसपास मिळ म्हशी मिळतील. सर्व टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. प्रत्येक शुक्रवारची दावण असते आपल्या बाजारात.
या समोरील म्हशीची किंमत मित्रांनो एक लाख तीस हजार सांगतायत, पण म्हैस आपल्याला एक दहा एक पंधराच्या आसपास म्हैस मिळून जाईल. म्हशीचे शेतकरी सोळा लिटरची गॅरंटी देते. पाहू शकता मित्रांनो, सर्व म्हशी टॉप क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. एकदा अवश्य संपर्क करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खात्रीशीर म्हशी घेण्यासाठी एकदा अवश्य संपर्क करा. पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. खाली पाहू शकता खालची कंडिशन.